Hi, good evening guys. My angel Kashvi and Arvi चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज संध्याकाळचा ब्लॉग बनवत आहे. आज थोडासा वेळ भेटलेला आहे. कश्वी आणि आरवी खूप मस्ती आणि आनंदात आहेत, खेळत आहेत. हे बघा, इथे मजा करताय इकडे खाली. हा. कशी खेळते बघा. हे त्यांनी घर बनवलेलं आहे दोन खुर्च्या आडव्या लावून इथे. आणि काय खेळते बाबू तू? बाबू बाबू खेळते. हा, यांचे दोन दोन बाबू आहेत. तिचं नाव काय आहे? तिचं नाव काय आहे?
हिचं नाव डॉली आणि हिचं नाव प्रज्ञी, याचं नाव टकलो आणि याचं नाव पोपटू.
पोपटू. पद्मू बघितलं का तुम्ही? पद्मू झोपला डोक्यावरती. म्हणजे तो डक आहे, डक. हा हा, ती डॉल, ती डॉली. हा, हे अशी त्यांनी ते नावं ठेवलेले आहे. तो टकलू. हा, टकलू. कोण आहे बाबू तो? हा, पोपट. हा, ती सगळ्यांची नावं सांगा सुटलेली आहे तुम्हाला. हा. हो, चिडवते.
दोन खुर्च्या सांगून बसलो.
अच्छा अच्छा, चिडवते. कचा बघू.
बियरला करते, कोणाला करते बियरला?
कश्वी आणि आरवी नाश्ता करताना मंचुरियन सूप. आणि आमची बोबडी. ए बोबडे, हा टीव्ही टीव्ही बंद झाला,
बोबडा म्हणजे तिथे थोडा बोबडा इसमें था, इसमें इसमें बोबडा इसमें.
टीव्ही बंद झाला.
टीव्हीची लाईट गेली समज.
बाबू, लाईट गेली आपली, लाईट गेली. तुला मम्मीने मारला? हम्म कशा मारला?
अशा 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 अशा
कशा मारला तुला? अच्छा, मारला तुला का ग?
तिने मस्ती केली.
हम्म हा, बुबुनी मस्ती केली. तिखट लागतं तरी खातायत आणि पाणी पितात वरती. हे जाम बोलते तशी. हा, लाईट गेली आता. हा हो, माचे बजवती नाही बसणार का तू का? हम्म. ए बोबडे दादा,
नाही बोबडे दादा.
ती तिला देते. <laughs> हा, आता आता करते. हो बाबू, तू काय बोलणार आहेस ब्लॉग मध्ये? एक एक पकड, नाही तरी टाकेल डिशवर. बाबू तू बोल, इकडे बोल, यांना बोल. हाय गाईज, या खायला, या सूप प्यायला बोल. तू बोल, म्हणून दाखव, बोलून दाखव. आरवी, या सूप प्यायला, सूप प्यायला या बोल. गेला तुझा सूप पडला खाली. हा, हम्म.
लाईट गेलेली आहे आणि ही चपातीचं पीठ मळते पल्लवी. काय मजा आहे ना हिची, मस्त आनंदात पीठ मळते. मा
लाईट गेली, कंटाळा आला.
कंटाळा आला.
हम्म.
मग तुझ्यासाठी काय वारा घालू?
बाहेर ना घेऊन ये ना.
बाहेर ना घेऊन येऊ, पिशवीत भरणार रेडीमेड भाकरी.
रेडीमेड भाकरी.
मा एसी घेऊन ये बाबा.
<laughs> एसी पाहिजे तिला. पाऊस पडतोय बाहेर आणि.
एसी एसी अबे ऐसे कहाँ से लेके आए रा?
एसी बच्चे तुमके आगे से दिखाए.
ए.
<laughs> काय पण आपल्या बडबडायचं.
जाऊ दे.
जोरात बोल.
सूप आणि मंचुरियन.
अच्छा, मंचुरियन सूप पित आहेत ते.
आणि आमचे पप्पा काय पितात?
चहा, आम्ही चहा पितोय,
चहा पितात. आणि आणि हे काय ब्रेड खातोय
ब्रेड खातोय. हो, ब्रेड.
आणि मस्त खातोय.
हा, आणि मम्मी मस्त कशवीसाठी चिकन बनवत आहे. हा, ही अशी आमची कश्वी आणि अरवीची धमाल मस्ती रोज चालू असते. हे बोबडे बोल रोज काही ना काही नवीन नवीन शब्द बोलत असतं.
दे ना बडबडा, क्या करा है?
जाम मजा येते. दिवसभर घरात नसतो, नाही तर यांची मजा खूप मस्ती असते. ती शूट करायला खूप मजा आली असते आणि बघायलाही तुम्हाला खूप मजा आली असते.
आता कमी कमी.
<laughs> दीदी क्लासवरून आला, किती मजा येते का तुला? हा
पप्पा, तिने माझ्या ह्याच्यात टाकलं नसो म्हणून ते असले.
हा,
बटाटा बटाटा
कशा कशा
बटाटा बटाटा बटाटा
बरं, कशा परत कर.
बटाटा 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 बटाटा
<laughs>
शेंगोळीचे बटाटा बुसकट असे.
ओके, चला आता खावा, संपवा पटापट.
सॉरी सॉरी पप्पा, तुम्ही व्हिडिओ बनवा, मी खायचं एक
हा, खा खा लवकर मग.
सूप पण प्यायचं.
हम्म. हा,
तर ती लाईट गेली.
खेळा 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 बाबू, खेळा, बाबूला घेऊन खेळा. आरवी, बाबूला काय करते? वारा घालते.
आणि झाकण घेते, आंघोळ करते.
हो <laughs> बाबू, एकदा दीदीला चिडवून दाखव. माशा कशी चिडवते, माशा अँड the bear मध्ये कशी उभी राहून दाखव. उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभं राहा आणि चिडवून दाखव.
आणि
अच्छा करते. हा, आणि सामीचं गाणं कोण नाचतं? कसं नाचत?
आंबर
<laughs> जाम मस्ती आली हिला आज. स्पेशल आहे तवा फ्राय चिकन. मस्तपैकी लसूण, हळद आणि स्पेशल मसाला आपला घरी बनवलेला आणि मीठ चवीप्रमाणे. आणि चिकन इकडे धुवून घेतलेला आहे.
आणि आमची बहीण आली इथे.
पुढे सरकवते दाखवताना, चिकन दाखव धुतलेला.
पप्पा आणि आमची बहीण आली इथे. होय, आमची बहीण आली इथे.
हम्म
बघ माईक घेऊन.
बघा, चिकन धुवून घेतलेलं आहे. काश्मीरला चिकन जाम आवडतो. चांगलाच ठसका उठलेला आहे झणझणीत. त्याच्यामध्ये पाणी बिलकुल नाही टाकणार आहे. चिकन चांगला शिजून झालेला आहे आपला मस्त वाफेवरती.
झाला.
हम्म मस्त एकदम. हम्म हा बघ, ती बघ कशी बसली वर रुसूबाई.
हाय गाईस,
माझी बहीण बसलेली आहे.
माझे बहीण बसलेले आहे. काय करताय रो मग?
काय नाही करत, तिला राग आलाय. हात नको आलो आता.
काय करते मग?
तू नाचो कर, नाचो कर, नाचो करा, नाचो करा.
असं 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 अरे नाचो नाचो.
ती दिसते कुठे व्हिडिओ मध्ये? दिसते का बघ आरवी पहिली तुला?
इथे माझी मम्मी जेवण बनवते
हम्म, भात बनवते मी. हे बघ, तांदूळ धुतले, आता भात बनवणार आहे मी.
म्हणून
आरवीसाठी चिकट भात बनवायचा आहे ना.
चिकन चिकन बनवते आता.
चिकन
पतूला पण घेऊ आज. पम्मी मावशी, आमची पतू मावशी आली आहे.
माझा छोटा फोटो लहानपणीचा आणि ही माझी छोटी हिरो गर्ल. अरे कोण आहे? कोण आहे?
कश्वीचा पप्पा.
नाही का
आणि नंतर जरा
आरव्याला गेली आहे तिथे.
उडी मारते. आता मी चालली बाहेर. बघा गायस, किती पाऊस पडला खालती. बघा समोर सगळं पडलं ते बघा समोर खालती. बघितलं काय? हे बघा केवढा पाऊस आहे इथे. बघा इथे पाऊस पाऊस आहे. गाडीमध्ये आहेत. बस स्टँड, ओय बस स्टँड, पडशील ना.
ए खाली उतरा, उतर खाली.
ओय बस स्टँड, उठा उठा या.
मार उडी खाली, गाडीवर मार उडी, उडी मार, चाल, गाडी जा.
ही बघा आडवी अजून मस्ती कशी करते. ही बघ इथे दराव आहे, दराव दराव आहे, दराव.
बस झालं, चल कमी आहे.
कुठेतरी आहे दराव.
मया दाखवू भाऊ, मया लाडाचा मया पूर्ण दाखवायला नको, अर्धाच दाखवायला पाहिजे. आणि तो बाबू सारखी लंगोट घातल्यासारखी वाटतं तो. तो बघ.
क्या बनाया?
हिला बघ कोण म्हणजे हात नाही लावायचा डायरेक्ट
लेना.
हात नाही तुला मगाशी काय सांगितलं मी?
वर. तुला सांगितलं ना तू
आता सगळा फोन केला तर मग सकाळी आम्ही तिथून चाललो.
कश्मीर ओरडते. हात नको लावू.
उठ उठायचं.
नाही येत.
हात नाही लावायचं बघ तिला. इथे तर अजिबात नाही लावायचं.
बस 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 बस, लांबून लांबून आपल्याला झालेली.
मोठ्या पिशवीत बांधायला भेटतील पण ठेवायचे.
मम्मी कसं वाटतंय
मोठ्या पिशवीत काय ना ते बाथरूमच्या होती टाक जा, होती तर होती ते कमी.
का विचार माऊला कसं वाटतंय?
जाऊन दे, ठेव
माऊला विचार बाबू, माऊला विचार कसं वाटतंय?
नाही, ब्ल्यू कलरची थैला आहे का? नाही.
अरे लहान बाबू आहे, दोन महिने झाल्यावर घे.
त्या थैल्यामध्ये ठेवलं ना भरून. अश्विनी ते कोण भर ना, पॅक कर जा.
बोलतात हाय गाई, बाबू कुठे दाखव.
नाही, तुझं दिसतंय.
आताच आपण जाऊन आलेलो आहे, अश्वीच्या मावशीला भेटून आलेलो आहे. छोटासा बाबू बघायला गेलेलो आहे तिकडे आम्ही, आणि खूप सुंदर आणि क्यूट बाबू आहे. तर हा ब्लॉग मी इथेच संपवत आहे. Bye bye, good night.